परंतु अतिशय गडबडीमध्ये काल दुपारी 5 वाजता भाऊंचा निरोप आला आणि सकाळी 11 वाजता वाडीकुरोली आणि 12 वाजता भोसे अशा दोन ठिकाणी आज प्रवेश घेण्याचा निर्णय झाला. गणेशदादा म्हणले तसे की प्रवेशा अगोदरच त्यांना एबी फॉर्म पुन्हा सुद्धा दिले होते. आणि तसं कल्याणराव चिकट आहेत, त्यांनी माझ्या मागे शहाजी बापूला आणि भारत कोळेकरला मला हलूच देत नव्हते. पण गेले 15 दिवस आमची चर्चा होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वतीनं आपण pandharpur तालुक्यातली ही निवडणूक महायुती म्हणून जायचं पुढं अशी एक त्यांची भूमिका होती. मी श्रेष्ठींशी सुद्धा बोललो होतो, पण परत कालच्या 2 दिवसामध्ये काही घडामोडी घडल्या आणि या ठिकाणी गणेशदादांशी जयाभाऊ बोलले फोनवरती आणि त्यांनी त्याला संमती दिली आणि जयाभाऊने आदेश दिला की ह्या ठिकाणी आपल्याला समाधान दादाला आणि गणेश दादाला भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती जिल्हा परिषदेला उमेदवारी द्यायची. मी सगळ्या 8ही मतदारसंघात पंचायत समिती 16 मतदारसंघातली याद्या फायनल झाल्या होत्या, नावही फायनल केली होती जवळजवळ सगळी. पण तरी सुद्धा पक्षाच्या नेतृत्वानं निर्णय घेतल्यानंतर आणि पक्ष वाढतोय, नवीन चांगले नेते पक्षामध्ये येत असतील तर त्या ठिकाणी थोडा आपणही त्याग केला पाहिजे, ही भूमिका कार्यकर्त्याची असली पाहिजे. आणि त्याच भूमिकेतून मी आमच्या कार्यकर्त्यांना बैठक घेऊन समजावून सांगितलं, त्या तात्काळ त्यांनी सुद्धा मान्यता दिली. तेव्हा गणेशदादा माझ्यापेक्षा सुद्धा ह्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो सगळ्यालाच, कारण मी नुसतं एकटं स्वीकारून चालत नाही तर मागच्यांनी पण स्वीकारावं लागतं. आणि त्यामुळं त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी खोळे सर आहेत, आमचे बाळासाहेब, सगळ्याच लोकांनी स्वीकारलं. शेवटी कसं आहे की राजकारण आपण गेली 40-50 वर्ष करतोय, कधी वेगळं होऊन केलं, कधी एक होऊन केलं. या तालुक्याच्या उभारणीमध्ये स्वर्गीय औदुंबर अण्णांच्या नेतृत्वाखाली त्या विठ्ठल सहकार्याची उभारणी करत असताना स्वर्गीय भाऊ आणि स्वर्गीय मोठे मालक या दोघांनी त्यावेळेस सभापती उपसभापती ह्या नात्यानं आणि या तालुक्यामध्ये कृषी औद्योगिक क्रांती झाली पाहिजे या भूमिकेतून या विठ्ठलच्या उभारणीचा निर्णय घेतला. विठ्ठल कारखाना उभा राहिला.
भले त्यानंतर मतभेद झाले, एकमेकापासून बाजूला गेले, तरी सुद्धा ह्या तालुक्यातलं राजकारण सुसंस्कृत पद्धतीनं कधीही वेगळ्या वाटेनं नेण्याचं काम ह्या तालुक्यात झालं नाही. आणि एक संस्कारित पिढी ह्या तालुक्यामध्ये घडली गेली होती आणि मग तोच संस्कार आमच्यावरती, पाटील कुटुंबावरती, आमच्या भाऊ असतील, मालक असतील, यांनी केलेला. मी, राजूबापू आम्ही मिळून युथ काँग्रेसमध्ये या ठिकाणी काम केलं. प्रथम श्री मोहिते पाटील होते, त्यानंतरच्या कालखंडामध्ये काम केलं. मला आठवते की 1992 साली जेव्हा पाटील कुटुंब अडचणीत आल्यानंतर त्यावेळेस सुद्धा मोठे मालक आणि भाऊ एकत्र आल्यानंतर पहिल्यांदा या तालुक्याचं सभापती 92 ते 97 सगळे जुने सहकारी आपले म्हणायचे की सभापती आपला होते, पण मालकांनी सांगायचे की नाही, भाऊ आपले ज्येष्ठ आहेत, त्यांना सभापती दिलं पाहिजे. पुढच्या दुसऱ्या टर्ममध्ये पुन्हा एक वर्षभर ओपन आल्यानंतर सुद्धा भाऊना सभापती केलं पाहिजे ही भूमिका मालकांनी घेतली. त्याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण एकमेकाचा मान सन्मान वाढवला पाहिजे. ठीक आहे, राजकारणामध्ये विचाराची वेगळेपण असू शकतं, पण ते विचार वेगळा जरी झाला तरी मनभेद न होऊ देता हा तालुका चांगल्या पद्धतीनं पुढे गेला पाहिजे ही भूमिका त्या जो नेतृत्वाने घेतली. दुर्दैवाने वेगळं वळण तालुक्याला लागत चाललेला, आता ते आपण बदलायचं, चांगलं नेतृत्व तालुक्यामध्ये उभा राहिलं पाहिजे ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. आणि त्याच भूमिकेतून आज मला आनंद आहे की गणेशदादांनी हा निर्णय घेतला. मला वाटतं की पहिल्यांदाच पाटील कुटुंबियांनी कुठल्या तरी म्हणजे ती विचारधारा सोडून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची ही माझ्या माहितीनं पहिलीच वेळ असावी. एखाद्या विचारातनं बाहेर जाऊन काम करत असताना किती त्रास होतो हे आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. पण शेवटी राजकारणामध्ये आपण जिवंत राहणं महत्वाचं आहे. राजकारणात संपण्यापेक्षा राजकारणात जिवंत राहणं महत्वाचं आहे. आणि उद्याचा विकसित भारत ज्यांच्या हातामध्ये ह्या देशानं सोपवलेला आहे अशा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि ह्या महाराष्ट्राचं भवितव्य ज्यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे अशा आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवाभाऊ, त्यांच्या नेतृत्वाखाली हे डबल इंजिन या देशामध्ये काम करतंय. नुसतं लोकसभेला स्वीकारलं नाही तर पुन्हा विधानसभेला स्वीकारलं, विधानसभेनंतर मग नगरपालिका, महानगरपालिका ह्यामध्ये सुद्धा नेतृत्वाच्या ह्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आपण सगळे बघतोय.
देवाभाऊंनी सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी जयकुमार भाऊंवरती सोपवलेली आहे आणि जयकुमार भाऊंनी आपली चुणूक नगरपालिका असतील, या जिल्ह्यातल्या 10, 12, 15 नगरपालिका असतील आणि महानगरपालिका, की ज्या महानगरपालिकेमध्ये कधीही भारतीय जनता पक्षाच्या स्वतःच्या ताकदीवरती महापौर बनला नाही, पण ही सगळी जबाबदारी देवाभाऊंनी अत्यंत समर्थपणे जयाभाऊंच्या खांद्यावर सोपवली, ती त्यांनी पार पाडलेली आहे. उद्याच्या 5 तारखेला मतदान करून 7 तारखेला ह्या जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष त्या खुर्चीवरती बसला पाहिजे आणि ते बसवत असताना आपल्या भोशाचा सदस्य सुद्धा भारतीय जनता पक्षाचा असला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय. त्यामुळं पक्ष वाढला पाहिजे, पक्ष वजा केला तर आपण शून्य असतो, तेव्हा संघटनेच्या जोरावरती आपण पुढे जात असतो आणि त्यामुळं ही भूमिका घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय. आमच्या ह्या दिंडीमध्ये पालखी सोहळ्यामध्ये आज गणेश दादा, समाधान दादा आपण सामील झालाय. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपलं स्वागत करतो. मी उपस्थित असलेल्या सगळ्या पांडुरंग परिवाराच्या वतीनं आश्वस्त करतो की भारतीय जनता पक्ष हा आपण सगळ्यांनी मनापासून स्वीकारला, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता एक जीवानं एक दिलानं आपण सगळ्यांनी काम करायचंय. गणेश दादा, तुम्ही दिनकर दादाला सुद्धा जर गमछा घातला असता तर बरं झालं असतं. हे नुसतं भोसं करकमपुरतं नाही तर रोकड्यातलं सुद्धा बरं लागलं असतं. हा घातला पाहिजे ना. तेव्हा मी नाही ती वरची यादीत घ्यावं लागतं. निश्चितपणे सगळ्याला या ठिकाणी आपण माझी विनंती राहील की काही न बघता पक्ष महत्वाचा आहे, पक्ष मोठा झाला पाहिजे या भूमिकेतून आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि या जिल्ह्यामध्ये ताकदीनं हा पक्ष आपण उभा करूया. आपल्या पुढचे प्रश्न खूप आहेत, पण मला खात्री आहे की मग शेतकऱ्याचे असू द्यात, महिला भगिनींचे असू द्यात, बेरोजगाराचे असू द्यात, दिव्यांगाचे असू द्यात, हरिजन, गिरिजन, आदिवासी सगळ्या प्रश्नाला या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी चालू आहे आणि तीच परंपरा पुढे नेण्याकरता आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्ष नेतृत्वाला बळ देण्याची गरज आहे, ती आपण द्यावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि पुन्हा एकदा गणेश दादाचं मनपूर्वक स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद.